कुठलाही धंदा यशस्वी करायचा असेल, त्याच्यामधून चांगलं प्रॉफिट जनरेट करायचा असेल तर काय पाहिजे? तर प्रामुख्याने आपल्याकडे हिशोब पाहिजे आणि हिशोब कशा पद्धतीने केला पाहिजे आणि कुठल्या गोष्टीच्या नोंदी पाहिजे हे आज ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. तर आज चला सुरुवात करूया आपण. आज महत्त्वाचा मुद्दा, गावरान कुक्कुटपालनामधून कशा पद्धतीने आपण इन्कम सोर्स जनरेट करू शकतो, चांगला नफा कसा मिळवू शकतो आणि नफा काढायचा असेल तर कशा पद्धतीने धंद्यामधून नफा काढला पाहिजे. तर महत्त्वाची पहिली गोष्ट, आपल्याकडं कुठलाही धंदा करा किंवा गावरान कुक्कुटपालन करा, तुमच्याकडं लिखाण असणं हे खूप महत्त्वाचं आहे. मागचा काळ गेला, आता तो काळ वेगळा होता, केलं नाही केलं, आलं रोजीरोटी चालली. पण आज अर्थपूर्ण एक चांगला उद्योजक तुम्हाला व्हायचा असेल, व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर तुम्हाला नोंदी ठेवणं गरजेचं आहे. मग आता कुठल्या कुठल्या गोष्टीची नोंदी तुम्ही ठेवू शकता? खर्चाच्या नोंदी ठेवणं तुम्हाला महत्त्वाचं आहे, त्याची ताळेबेरीज मांडणं महत्त्वाची आहे. जर कोंबडीचा अंडे देण्याचा फार्म असेल तरी तुमच्याकडे नोंदी पाहिजे का कोंबडी किती वयात आली, तिचं वय किती झालं, तिचं वजन किती झालं, तिचे अंडे कधी चालू होणार, अंडे चालू असेल तर किती अंडे रोजचे निघाले, किती कोंबड्या आपल्याकडे आहे, नर किती आहे, मादी किती आहे, किंवा मासल पक्षी जर असेल तर मासल पक्षी किती दिवसात झाला, कधी ब्रूडिंग केली, त्याचं वेट किती आहे, फीड कोणतं वापरलं, खर्च किती झाला, या सर्व गोष्टींच्या बारीक बारीक जर नोंदी तुमच्याकडं असेल आणि या नोंदींवरून जर तुम्ही पडताळणी केली तर 100% तुम्हाला उद्योगाची ताळेबेरीज निघते. नफा किती झाला, तोटा किती झाला, मरतूक किती झाली, लॉस किती झाला, कितव्या दिवशी किती वजन झालं, आपण कुठं कमी पडलो, फीड काय दिलं, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतील या फक्त नोंदी असल्या तरच. कोंबडी किती दिवसात अंड्यावर येते याची पण आपल्याकडं नोंद पाहिजे. 5-5.5 महिन्यात कोंबडी अंड्यावर आलीच पाहिजे, जर नाही येत तर आपल्याकडं काय चूक झाली याची पण नोंद पाहिजे. समजा आपल्याला मासल पक्षी बनवायचा आहे तर किती दिवसात किती वजन झालं, किती खाद्य दिलं, काय काय दिलं, या सगळ्या गोष्टी आपल्याकडं असणं गरजेचं आहे. नाही तर मग आज लोक व्यवसाय करायचा आहे, डोळे असून नसल्यासारखे करतात, व्यवसाय डोळे झाकून करतात, पण व्यवसाय तोटा झाल्यावरती त्यांचे डोळे उघडतात. असे डोळे झाकून व्यवसाय करू नका, तर नोंदी ठेवा, हिशोब ठेवा, लिखाण ठेवा. साधं 10-5 रुपयाची वही तुमच्याकडे, पेन तुमच्याकडे, रोज काय झालं, काय रुटीन केलं, हे जर तुम्ही नोंदणी करीत गेला तर तुम्हाला ॲक्युरेट कॉस्टिंग काढता येईल, किती खर्च येतो, काय चूक झाली, किती दिवसात कोंबडी अंडे आले, किती दिवसात किती वजन झालं, केवढ्याला विकली, किती पैसे झाले, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतील. आणि महत्त्वाचं, व्यवस्थापन आपण काय करतोय, मग व्यवस्थापनामध्ये आपलं शेड अंडी उत्पादनाचं आहे का, मांसल पक्ष्यांचं आहे का. अंडी उत्पादन जर आपण करत असेल तर आपल्याकडे ही नोंद पाहिजे, आपले अंडे कधी चालू झाले, मग ही किती दिवसापर्यंत कोंबडी अंडी देणार आहे. तर कोंबडी अंडे देण्याचा काळ, प्रोडक्शनचा काळ 1 वर्षाचा असेल तर 1 वर्ष झालंय का. मांस उत्पादनाचा काळ असेल तर 75 दिवस कधी झाले, पक्षी आले कधी, किती खाद्य खाल्लं, कितव्या दिवशी किती खाद्य लागलं, शेवटपर्यंत किती लागलं आणि 75 दिवसात वजन किती आलं, आपण खाद्य काय काय दिलं, गहू आणले, तांदूळ आणले, बाजरी आणली, या सगळ्याच जर काटेकोर हिशोब असेल, खाद्य पर दिला असेल, औषध काय काय दिलं याची नोंद असेल, कितव्या दिवशी दिलं, लसीकरण कोणतं केलं, कितव्या दिवशी केलं, जागेचं काय नियोजन आहे, शेडचं काय नियोजन आहे, या सगळ्या गोष्टीचं जर लिखाण तुमच्याकडं असेल तर एक ॲक्युरेट, चांगला आणि प्रॉफिटेबल बिझनेस तुम्ही करू शकता. मग याच्यामध्ये समजा जात कोणती निवडायची आपल्याला, आपण मटणाचं करत असेल तर मटणासाठी कोणती जात चांगली आहे, अंड्याचं करत असेल त्याच्यासाठी कोणती जात चांगली आहे. जसं बॉयलरचं बघू आपण, बॉयलर 65, चिकन 65 असं एक नाव आहे. तर पहिले बॉयलर पक्षी बनायला 65 दिवस लागायचे आणि आज 65 दिवसात जेवढं वजन पहिले यायचं, आज 35व्या दिवशी तेवढं वजन येतंय. आज चिकन 65 वरून चिकन 45 झालं आणि 45 वरून 35 झालं, बरोबर. या असा उल्लेख येतो चिकन 65. आणि जर त्याच्यात तंदुरी असेल तर तंदुरीला 1.75 महिन्यामध्येच, सॉरी 1.75 किलोचा पक्षी 30 दिवसात बनवला जातो तंदुरीसाठी. तंदुरीला माल हा कच्चा लागतो, छोटा लागतो. आणि जर बॉयलर लेअर असेल तर लेअर पक्षी वर्षाला भाऊ 320 अंडे देतो. आज जे केजेस असेल, सगळ्या गोष्टी असेल, हा मोठा खर्च आहे. त्या तुलनेत जर गावरान असेल तर जर सुटेबल आणि प्रॉफिटेबल बिझनेस तुम्हाला करायचा असेल तर कमी भांडवलात, कमी खर्चात तुम्ही हा धंदा करू शकता. फक्त ताळेबेरीज तुमच्याकडे पाहिजे. आणि गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर याच्यामध्ये आज प्रामुख्याने टॉपला कावेरी जात आहे, दुसरी त्याच्या पाठीमागं आहे ग्रामप्रिया आहे, DP cross आहे, सुवर्णधारा आहे, गिरिराजा आहे, वनराजा आहे. लॉकडाऊन नंतर या सगळ्या जातींचं मिलन एकत्र झालं आणि त्याची प्रॉपर कावेरी जात तयार झालेली आहे. ही कावेरी जात वर्षामध्ये 250 अंडे देते आणि 75 दिवसात 1.25 किलो वजन देते. आज महाराष्ट्रात तर म्हटलं तर सगळ्या जाती मागं पडलेल्या आहे. सगळ्यात जास्त प्रोडक्शन कावेरीचं होतंय, विकायला, खायला, सगळ्या गोष्टीला प्रॉफिटेबल आहे. फक्त प्रॉपर या गोष्टी करणं गरजेचं आहे. म्हणजे अंडी आणि चिकन या दोन्हीसाठी उपयुक्त जात म्हणजे आज महाराष्ट्रातील नंबर 1 कावेरी जात आहे.
70 दिवसामध्ये 1200 प्लस ॲव्हरेज काढणारे माणसं आज मार्केटला आहे आणि 10-10, 20-20, 30-30 हजार कॅपॅसिटीवाले माणसं आज मार्केटला आहे. ज्यावेळेस आम्ही फार्मवरती विजिटला जातो, समजा माल आणायला एखाद्या वेळेस मी स्वतःहून गाडीवरती पण जात असतो, कशासाठी तरी एक अभ्यास झाला पाहिजे, प्रॅक्टिकल अनुभव जाणून घेतो, सगळ्या गोष्टी फार्मवरती जाणून घेतो. तर बऱ्याचशे लोक असे असतात की त्यांना फक्त खर्च झाला हे कळत नाही, अरे लई खर्च झाला, पण एका कोंबडीला कधीच त्यांनी जाणून घेतलं नाही की किती खर्च करावा लागतो, विक्रीला किती दिवसात येईल, किती खर्च होईल, किती खाद्य लागेल. म्हणजे अर्धवट लोक नॉलेज न करतात आणि खूप खायला लागतो आणि काहींचे पक्षी खाय वाचून मरतात, खूप खायला लागतं. म्हणजे अशी परिस्थिती, अर्धवट नॉलेजनं काहीतरी करायचं तर असं काही करू नका. बरोबर आहे की नाही? तुम्हाला एक सांगतो, एक महिलेची माझी भेट झाली, सहज मी गेलो त्या भागातून विजिटलाही तिथं गेलो, तर त्या महिलेकडे 3 प्रकारचे पक्षी, एक कावेरी पक्षी, एक प्युअर गावरान पक्षी आणि एक कॉकरेल पक्षी आहे. त्या महिलेचं टार्गेट आहे महिन्याला 300 कोंबड्या ह्या विकल्याच पाहिजे, मग नर असो मादे असो, मग ते कावेरी असो, कॉकरेल असो किंवा प्युअर गावरान असो, पण हे विकायचं टार्गेट आहे. आणि जास्त अपेक्षित न पडता ती महिला 50-60 रुपये नफा होईल ह्या तुलनेत तिला जर पैसे मिळाले ती पक्षी विकून टाकते. पण महिन्याला 15,000 हा या नफा कमावते. बऱ्याच 2-5 वर्षापूर्वी ती धंदा करते आणि एक हातखंडा झालेला तिचा. म्हणजे एक महिला 50 रुपये जरी मिळाले तरी विकते. म्हणजे क्वांटिटीमध्ये करा, क्वालिटीमध्ये करा आणि 10-20% मार्जिनवरती करा. आज बरेचसे पक्षी तिचे घरी विकले जातात, आम्हाला सुद्धा ती माल देते. म्हणजे एक सायकल पद्धतीनं असं 1000 स्क्वेअर फुटाचं शेड तिनं त्याच्यामध्ये बरेचसे 2-3 वाण केलेले आहे आणि त्या पद्धतीने ती आपलं उदरनिर्वाह निर्वाह म्हणजे 15,000 रुपये कमवते. म्हणजे विचार करा, आणि 15,000ला 300 पक्ष्यांना ती निव्वळ नफा 50 रुपये प्रतिपक्षी होलसेलमध्ये कमवते ॲव्हरेजली वार्षिक. म्हणजे विचार करा, ती महिला घरी बसून 2-4 घंटे वेळ देऊन आज या गावरान कॉकरेल कुक्कुटपालनामध्ये 1,80,000 रुपये ते 2 लाख रुपये निव्वळ नफा कमवते. ही प्रॅक्टिकली अनुभव झाला, स्वतः जाणून घेतलं, समजून घेतलं मी. मग विचार करा, जर तुम्ही वर्षाकाठी 2000 पिल्लं जर पक्षी तयार करून विकले वर्षामध्ये, छोटे 100, 200, 300 पाळणारे जरी असेल, 500 असेल, 2000 पक्षी एका वर्षात विकले आणि ॲव्हरेजली दर कमी असू दे, जादा असू दे, कधी 80 मिळेल, कधी 100 मिळेल, कधी 30 मिळेल, एक ॲव्हरेजली 50 रुपये तुम्हाला नफा मिळेल. असं कॅल्क्युलेशन जर आलं आणि अशा पद्धतीने जर 50 रुपये तुम्ही कमावले तर 2000 पक्षी मिळेल दादा, तरी वर्षामध्ये 1 लाख रुपये निव्वळ नफा होतो. तुमचं भांडवल जसे तसे राहतं. एखाद्याने 5000 पक्षी वर्षात विकले आणि 50 रुपयांनी कॅल्क्युलेशन केलं तर वार्षिक नफा 2.5 लाख रुपये होतो. म्हणजे मंथली तो व्यक्ती 20-22 हजार रुपये कमावतो. आणि एखाद्याने जर टार्गेट केलं थोडं थोडं जास्त, वर्षभरात 4-5 बॅच किंवा सायकल पद्धतीने दर महिन्याला मिळून 500-700 विकले, जर 10,000 पक्षी तुम्ही एका वर्षात सेल आउट केले आणि 50 रुपयांनी कॅल्क्युलेशन केलं तर माऊली 5 लाख रुपये निव्वळ नफा होतो. भांडवल तुमचं जसं तसं राहणार आहे, रुटीनमध्ये राहणार आहे. आणि 10-5 बिघे जमीन कसून सुद्धा वर्षाकाठी 5 लाख रुपये निव्वळ नफा होत नाही. म्हणजे मेहनतीशिवाय फळ नाही, अनुभवाशिवाय प्रगती नाही. अनुभव विकत नाही भेटत दादा, अनुभव हा प्रॅक्टिकल स्वतः केल्याने मिळत असतो. तर असो, तर कमी भांडवलात एक छोटीशी सुरुवात तुम्ही करू शकता, भांडवल उपलब्ध करू शकता. अनेक माध्यम आहे, अनेक पर्याय आहे. नफा तोटा हे दोन्ही गोष्टी डोळ्यासमोर ठेवून प्रॅक्टिकली तुम्ही या फील्डमध्ये उतरू शकता, छोटीशी सुरुवात करू शकता. आणि या अनुषंगाने आमची जर काही मदत लागली, माहिती लागली, चिक्स लागले, सेलला प्रॉब्लेम असेल, विक्री करायचं असेल, काय जे तुम्हाला सहकार्य लागेल कुक्कुटपालनासंदर्भात 100% व्हिडिओचे खाली तुम्हाला नंबर दिसेल, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिसेल. नक्कीच तुम्ही कमेंट पण करू शकता, व्हिडिओ लाईक पण करू शकता, शेअर पण करू शकता, माहिती पण जाणून घेऊ शकता किंवा ऑफिसला व्हिजिट देऊन सगळ्या गोष्टी जाणून घेऊन एक छोटीशी सुरुवात तुम्हाला करायची असेल करू शकता. किंवा जी ऑलरेडी करताय यांना काही समस्या असतील, माल विकायचा असेल, पक्षी घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.